सुंदर असा खुराक खा, ही जन्म पुन्हा नाही. हो, ज्या कुळात जन्म घेतला त्याचा उद्धारही केला पाहिजे. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विका, तयाचा हरिका वते देवा. नाव बी करावं लागतं. आणि खऱ्या अर्थानं एकेरी पटाचा सूर मारतोय तेवढा सावध आहे प्रकाश. शिस्त आणि शांतता. ज्ञाने आजचा राजा गुरु महाराव म्हणती ज्ञानदेव ऐसे झाले. अशा कैवल्याच्या जाती लाभावून प्रीती. देवीदासांना काही उपस्थित झाले, त्यांचं हार्दिक स्वागत आहे. आणि हात टाकला आणि पाय काटला, घर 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 चका फिराय लागलं. फार कुस्तीतले शोकी दोन चुलते त्याचे भले मोठे पैलवान. बस मानेवरती हाताला जमा झाले आणि गदाधारक पैलवान अनेक पदकाचा मानकरी संग्रामपूर आणि अनिल बापू रुपनवर या पंचाची नियुक्ती झालेल्या, ज्यांना आपल्या नावाचा दबदबा निर्माण केला असा संग्राम आणि अनिल. एक विनयशीलता आणि नम्रता अनिल रुपनवर साहेब दोन्ही पैलवान त्या स्थानावरचे नाथसाहेबांच्या नावाने चांगले.